हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. तर कसे आहेत सगळे? मस्त असाल. तर गुड मॉर्निंग तर म्हणू शकत नाही, गुड आफ्टरनून झालं. आता बारा वाजले. मुलं आलेत आत्ता शाळेतून आणि मी असं मस्त असं दुपारच्या जेवणासाठी आम्हाला गरम गरम मायलेकीला उपीट बनवलेलं आहे. तर मस्त असं गरम गरम उपीट बनवले. मला आणि सानवीला असं गरम गरम काहीतरी खायला आवडतं. मी घरी असले की असंच काहीतरी बनवते आणि खाते, कारण रोजचं रेग्युलर भाजी चपाती वरण भात हे सगळं असतं. तर फॅनचा आवाज लई येतोय, त्यामुळे मला आवाज मोठा करावा लागणार आहे. आज शनिवार मुलांची शाळा असती, सकाळची असती शाळा, तर आज सकाळी लवकर गेले होते. हे बघा आले थोबडे बिबडे धुवून, आता तोंड बिंड धुवून. तर चला आज थोडंसं आगळ्या वेगळ्या गो- वे आगळ्या वेगळ्या गोष्टींवर चर्चा करायची आपल्याला किंवा त्याच्यावर बोलायचे. आगळी वेगळी गोष्ट म्हणजे काय, असं काही जे लई मोठं नाही आहे. तर आजपासून म्हणजे आपलं आहे ना आता पार्ट वन पार्ट टू असं ब्लॉग चालू होणार आहे. तर पार्ट वन पार्ट टूचं ब्लॉग काय असणार आहे, तर त्यामध्ये ब्लॉगमध्ये असं येणार आहे की माझं लग्नापासूनचं आयुष्य, आधीचं तर आयुष्य मी सांगू शकत नाही, खूप खडतर आयुष्य काढलं. आधीचं मी आयुष्याबद्दल टाकलं लग्नाच्या आधीचं, तर बरेच जणांचे मन दुखवले जातील किंवा कुणाला वाईट वाटेल किंवा मला जुन्या आठवणी काढायच्या नाही आहे. जे काय ते माझं लग्नापासूनचं लाईफ त्याच्यातलं टाकायचं, कारण दुसरं कुणाचा आपल्याला विषय घ्यायचा नाही आहे, कुणाबद्दल काही बोलायचं नाही आपल्याला. फक्त आमच्या दोघांच्या नवर दोघं नवरा बायकोबद्दलच जे काय असेल ते टाकायचं आहे. तर खूप असं ब विचित्र आयुष्य काढलं होतं, खूप वाईट दिवस काढले, खूप वाईट दिवसांना तोंड दिलं, बरेचसे असे संकट आले, बरेचसे काही काही बरंच असं काही होतं. तर ते शेअर करायचं आहे लग्नापासनं. म्हणजे आपल्याला पार्ट वन पार्ट टू असं टाकायचं की शून्यातनं वर येणं, शून्यातनं आज इथंपर्यंत येणं, ते टाकायचं आहे की काय पद्धतीने कष्ट काढले, कशा पद्धतीने जीवन जगलं किंवा कशा पद्धतीने आज किती म्हणजे अठरा वर्ष बघता बघता कसे संपून गेले आप- माझ्या लग्नाचे, किंवा ते अजून दिवस आठवले तर खूप छान असं वाटतं. आणि माझ्या लग्नाची स्टोरी अशी आहे की माझे लग्नातले फोटो वगैरे काही नाही आहे, साक्षीदार पण आता काय त्यांचे आणि माझे नातेवाईक एकच आहे. ॲक्च्युली मा माझी लाईफ स्टोरी मी सांगायला चालू करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पुढच्या व्हिडिओपासून चालू होईल. आता त्यासाठी तुम्हाला सांगते की आत्तापर्यंत जसा सपोर्ट तुम्ही केला तसं इथून पुढं पण आपलं part one, part two, part three, part four, जवळजवळ दोन हजार सहापासूनची स्टोरी चालू होणार आहे आपली. दोन हजार आत्ता चोवीस चालू आहे, चोवीसच चालू आहे, दोन हजार चोवीसपर्यंतचं आपलं शून्यातनं वर येणं. शून्य एकदम शून्य होते, एकदम शून्य लाईफ होती, शून्य लाईफ. त्या शून्य लाईफमधनं मी वर कसे आले, कुणी आणलं, कुणी इथंपर्यंत सपोर्ट केला. सपोर्ट जरी असला तरी त्यात आपल्याला कष्ट घ्यावं लागतं, हे सगळं आपल्याला सांगायचं आहे. तर माणसाने कधीही हार मानायची नाही आयुष्यात. खडतर खडतर लोक म्हणजे खडतर आयुष्य तर असतंच, आणि हे पण असतं की चढ उतार आयुष्यात असतं. कुणाची साथ असती क काही वेळेस, कुणाची नसती, काही वेळेस कुणी दुखवतं, कुणी दुखवलेलं असतं, किंवा काही वेळेस काही गमवलेलं आहे. बरंचसं काही मी गम मी गमवले पण आहे ह्या अठरा वर्षात. काय गमवलं हे तुम्ही स्टोरी आपली स्टोरी पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. आणि तुमचं खरंच मनापासून आभार मानते की माझे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट होत आलेत. आपले काय रेग्युलर वगैरे आपले काय हे येत नाही आहे. मी बऱ्याच वेळा प्रयत्न करते की रेग्युलर आपलं रुटीन दाखवावं, सकाळचं मॉर्निंगचं रुटीन दाखवावं. पण मॉर्निंगचं रुटीन असं असतं की गुरूंची अध्यात्मशाळा चालू असते, ती पण कधी ला लावते कधी नाही लावत, कारण उठायला उशीर होतं, गडबड खूप असती, रेग्युलर उठणं होत नाही. शुगर असल्यामुळं औषध गोळ्या असतात मला भरपूर, दोन तीन प्रकारचे औषध आहेत. त्यात असं आहे की कॅल्शियम कमी झालेलं आहे, पाय वगैरे खूप दुखते, त्याचे औषधं चालू आहेत. मग ते हिमोग्लोबिन कमी झालं की मग त्याचे औषध गोळ्या चालू असतात. मग त्या औषधाने असं होतं की झोप खूप लागते, सकाळी जाग येत नाही. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आईशी बहिणीशी थोडं रात्री उशीरपर्यंत कधी कधी बोलणं होतं, अनेक काही कारणं असतात त्यामुळं. आणि झोपेचा टायमिंग पण असा झाला की झोप लागत नाही उशिरा, उशीरपर्यंत झोप लागत नाही आणि सकाळी लवकर जाग येत नाही. हा माझा मेन प्रॉब्लेम व्हायला लागला. आणि कामाचं रुटीन दाखवायचं खूप प्रयत्न, म्हणजे खूप अशी धडपड चाललेली असते माझी की रुटीन काढायचं, आपलं रुटीन काढायचं, पण आपल्याकडं काय आहे ते रुटीन काढण्यासाठी स्टँड नाही आहे. तर आता ऑनलाईन स्टँड मागवलं आहे मी. दादा स्टँड कधी येणार आहे आपलं? पुढच्या शनिवारी येणार आहे. बापरे बापरे, त्याला पैसे तर भरले, ऑनलाईन मागवले, भरायचे आहेत का?
भरायचे.
ऑनलाईन मागवले, ऑनलाईन स्टँड मागवलं आपलं, मोठं स्टँड असतं ना व्हिडिओचं. बघू आता ते कसं येते काय माहिती, पण एक आठवड्याने येणार आहे, तोपर्यंत वेट करा तुम्ही. मी तर स्वतः स्वतः खूप वेट करणार आहे.
व्हिडिओच रील्स स्टँड असतं ते.
रील स्टँड आहे दिसतं ते, रील स्टँडचं मागवलंय. जे माझ्याकडे आहे ते खूप छोटं आहे, ते काय तर दोनशे रुपयाच्या आत बाहेर होतं, दोनशे का अडीचशेच्या माहीत नाही मला. ते दाखवताना अगदी अशी एवढी मूर्ती दाखवली होती, निघाली तर छोटीच कीर्ती त्याची. पण ते पण स्टँड आहे ना आपल्याला छोटं असल्यामुळं मोबाईल गॅसजवळ वगैरे ठेवता येत नाही. त्या स्टँडचं पण असं आहे, कारण गॅसजवळ थोडं रिस्क असते. आणि मग मी काय रेसिपीचे वगैरे व्हिडिओ काढत असेल किंवा असे नॉर्मल व्हिडिओ काढत असेल, स्वतः द पकडते किंवा माझी मुलगी पकडते. मग आता ते खूप थोडंसं प्रॉब्लेम व्हायला लागलं. मग साहेबांनी रील स्टँड मागवलं, त्यांच्या मनात काय आलं माहीत नाही. मी फक्त एकदा दोनदा विषय काढला होता का, म्हणलं साहेब मला रील स्टँड हवं आहे. तर मागवलं त्यांनी. आता ते एक आठवड्याने येणार आहे. मी स्वतः एक आठवडा वेट करणार आहे. माझीच असं उत्स मलाच स्वतःला असं एवढं हे झालंय की म्हणते काय म्हणते ते खूप असं कधी एकदा बघेन ते स्टँड कधी आणि कसं येईल असं वाटायला लागलं. मला स्वतःला खूप उत्सुक झालेलं आहे आणि तसं तुम्हाला पण झालं असेल. मी रील स्टँड खूप छान मागवलेला आहे आणि खूप असं कमी प्राईजमध्ये मागवलं आहे. प्राईज वगैरे आता काही सांगून उपयोग नाही, जेव्हा आपलं रील स्टँड येईल तेव्हा मागवू आपण. तर आता मुलं जेवत आहे आणि माझा उपीट थंड झालेला आहे. मला असं नॉर्मली खायला खूप आवडतं उपीट, पोहे वगैरे सुट्टी दिवशी खायला आवडतं, कारण सकाळी रुटीनमध्ये सकाळच्या गडबडीत होत नाही, फक्त भाजी चपाती होती, कारण कपडे असते, अनेक महिलांना कामं असतात, घर पहिले स्वच्छ ठेवणं असतं, मुलांच्या मागं लागून लागून करून घ्यायचं. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या कामांपेक्षा जास्त काम म्हणजे मुलांच्या मागं लागून करून घेणं. असं ओरडावं लागतंय, इतकं ओरडावं लागतंय, इतकं भयंकर ओरडावं लागतंय. आणि मग तेव्हा कुठं त्यांचं ते मग एखादं काम करते दहा वेळा आरडाओरडा केल्यावर. माझा व्हिडिओ तर आज खूप दिवसात ना असं फेस टू फेस व्हिडिओ काढले. व्हिडिओ तर काढलेच होते, पण आता रेसिपीचे एक काय टाकलेलं होतं, दादा सँडविच वगैरे बनवलेलं आणि बाकी सगळं गावाला एन्जॉय केलेलं चालू आहे. अजून आमची श्रावणीची नखरे काय विचारू नका, खूप नटखट श्रावणी झालेली आहे. खूप वेगळे वेगळे नखरे करती, खूप काय असं विचारू नका. मलाच तर वाटत होतं येऊच नाही तिला सोडून, पण काय असतं पाहुणचार दोन दिवसाचा असतो, कुठं पण गेलं तरी, आणि शेवटी आपल्या घरी यावंच लागतं. आठ दिवस बी तिच्या घरी राहिले तरी यावंच लागतं मला.
हो
तर बघू शकता हे कानातले माझे खूप छान आहेत ना, नवीन कानातले आहेत, छान साहेबांची चॉईस आहे, साहेबांनी गिफ्ट केलेलं आहे, बड्डे गिफ्ट आहे हे माझं दिवाळीतलं. माझं दिवाळीनंतर बड्डे येतो तेव्हा गिफ्ट केलेलं आहे. हे बघा खूप सुंदर कानातलं आहे. बरेच जणांना ही डिझाईन आवडली आणि ही डिझाईन बघून बरेच जणांनी कलेक्ट कलेक्शन पण केलं. कलेक्शनच ना, घेतलं घेतलं म्हणजेच कलेक्शन ना, हां बघून घेतलं.
हा
काय केलं, बरेच जणांनी बघून घेतलं, त्याला काय म्हणते,
बघू आता
जाऊ दे, काय आपल्याला एवढं इंग्लिश येत नाही, आपण काय इंग्लिश फेकणार आहेत लगे, मराठीच आहे आपलं, मराठीच बरं आहे.
मॅचिंग.
साधी राहणी उच्च विचार, उच्च विचार हे माझ्या आईपासून आलेले आहेत आणि साधी राहणी उच्च विचार हे पण आईचेच माझे शब्द आहेत. मी तसाच प्रयत्न करते, पण अशा काही गोष्टी असतात की माझ्यापर्यंत त्या खेटायला येतात आणि मग ते संताप होतं आणि मला मागं पुढं बोलता येत नाही. जे आहे फेस टू फेस बोलते मी, त्यामुळं मी खूप वाईट ठरले जाते.
आणि आता फेस टू फेस बोलण्याचं पण टाळायचं आहे शक्यतो, कारण बोलून कोणाला मनं दुखवायचे नाहीत. लोकांनी आपल्याला न बोलता करून दाखवून मनं दुखवते आणि मी बोलून दुखवते, हे माझं चुकतंय तिथं, त्यामुळं तर प्रॉब्लेम होतं. कारण पो पोटात मळ नसतं ना आपल्या, त्यामुळे उघड उघड बोलतो आपण, मग त्यावेळेस त्यांचे मनं दुखवले जाते. पण जे न बोलता करून दाखवते त्यांना त्यांचं काही नसतं, ते चालतं. पण आपण फेस टू फेस बोलून मोकळं होतो ना, ते खूप त्रास होतं. जाऊ द्या, चला, चर्चा करण्यात अर्थ नाही आहे, काही चर्चा करायची नाही आपल्याला. तर आपला व्हिडिओ आता रे डेली ब्लॉगचा मी टाकण्याचा प्रयत्न करणारच आहे आता. आणि शॉर्ट व्हिडिओ तर असतेतच आपले. शॉर्ट व्हिडिओ कसे असतात हे कमेंटमध्ये सांगत जावं जरा जरा, काहीतरी करत असते. आवडलं की त्याच आवडलेल्या गाण्यांवर मी टाकण्याचा प्रयत्न करते. आता मध्येच आमच्या गिरीशचं चालू आहे. आमच्या गिरीशने गणपतीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्याला आहे ना लाईक आले बरं का बऱ्यापैकी, पण तो आता गणपतीचे व्हिडिओ टाकणार आहे. तर त्याला पण ज्यांना कुणाला त्याचे ते गणपतीचे व्हिडिओ आवडतात त्यांनी ते पण टाका. आणि आपलं शून्यातनं वर येणं, मी काय खडतर आयुष्याविषयी टाकत नाही, खडतर आयुष्य काढलेलं नाही आहे मी, सुखी आयुष्य काढलं, पण खूप संकटांना तोंड देता देता. तर संकटातून मार्ग कसं काढणं हा पार्ट वन पार्ट टू असं टाकणार आहे मी. फक्त संकटांना तोंड देत देत आत्तापर्यंत दोन हजार सहापासनं दोन हजार चोवीसपर्यंत मी कसे आले आणि खूप छ लाईफ खूप छान जगले मी, त्या लाईफला नावट नाही ठेवत, पण त्यातनं काय गमवलं, काय भेटलं आणि कसं इथंपर्यंत आलं, कुणाचा सपोर्ट, परत एकदा तेच तेच सांगते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. तर त्याचे व्हिडिओ नक्कीच बघा. आणि तो स्वतः एडिटिंग करते, काय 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 उलाढाल करतं त्यातलं काय आपल्याला समजत नाही आहे, पण तो बरेचसे म्युझिक वगैरे लावून छान असे गणपतीचे फोटो वगैरे काय काय करतो ते त्याला माहिती आहे. पण भरपूर असं एडिटिंग करतो, भरपूर त्यात मेहनत घेतो आणि मग एखादा व्हिडिओ त्याला जमतो. म्हणजे कमीत कमी दिवसभर तो त्याच्याच मार्गात असतो, तेच काहीतरी करत असतो, तेव्हा दिवसातनं एक व्हिडिओ बनतो. तर मेहनतीचं फळ हे मिळालं पाहिजे. तर लाईक करा त्याच्या व्हिडिओला पण, आणि आपलं पार्ट वन पार्ट टू विसरू नका बघायला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.